तर चला विद्यार्थी मित्रांनो, 22 फेब्रुवारीची परीक्षा देत आहेत स्कॉलरशिपची, तर हे 5 गोष्टी लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. या 5 चुका जर तुम्ही केल्या नाहीत तर तुम्हाला चांगला स्कोअर येण्याची चांगली संधी आहे. तर बघा, पहिली चूक काय करतो आपण, एक्साइटमेंट होऊन जातो. आपण खूप सारे एक्साइटमेंट होऊन जातो आणि 24 तासाच्या आत अरे उद्या पेपर आहे, जसं आपलं ट्रिप वगैरे जाणार होती तसं एक्साइटमेंट होऊन जातो. तशी एक्साइटमेंट होऊन द्यायची नाहीये. आपल्याला व्यवस्थित झोप घ्यायची. सगळ्यात महत्वाचं असतं 24 तासात झोप, स्लीप वेल. तुम्हाला झोप घेणं आवश्यक असतं. तुम्ही व्यवस्थित झोप घेतली तरच फ्रेश मूडने तुम्ही काय करणार आहेत, पेपरला जाणार आहेत. त्याच्यानंतर पेपरच्या 24 तास जर झालं तर 2 तास अगोदर तुम्हाला काहीही करायचं नाही, काहीही अभ्यास करू नका, बिलकुल एकदम फ्री माइंडेड राहा, काहीच करू नका. व्यवस्थितरित्या जे स्मरण केलंय ते, जे अभ्यास केलाय त्याचं स्मरण करा. आणि परीक्षेला जाताना काही मुलांना सवय असते, पप्पा गाडी चालवतात मागच पुस्तक घेऊन बसलेत. तुम्ही एवढा वेळ काही नाही केलाय तर 2 तासात काही होणार नाहीये. तर 2 तास एकदम चिल रिलॅक्स राहायचंय, काहीच करायचं नाहीये. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे टाइम मॅनेजमेंट. काय टाइम मॅनेजमेंट? परीक्षेला जेव्हा जातायत घड्याळीकडे व्यवस्थित लक्ष ठेवायचंय, टाइम मॅनेजमेंट व्यवस्थित करायचंय. आणि जेव्हा आपण सर्कल करणार आहेत तेव्हा सर्कलही व्यवस्थितरित्या सर्कल कसं करायचं, हे व्यवस्थितरित्या गोल कसं करायचं, हे असे अर्धवट भरायचे नाही, हे सगळ्या गोष्टींवर आपल्याला मेन फोकस करायचा आहे. त्याच्यानंतर चौथा मुद्दा तुमचा असा असणार आहे की 24 तासात कमी बोलायचं. आपण काय करतो, भडबड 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 बोलत जातो, तुझा किती अभ्यास झालाय, याचा किती अभ्यास झालाय, असं झालंय तसं झालंय, तो म्हणतो मी 10-10 तास अभ्यास केला, 12-12 तास अभ्यास केला, आपल्याला अजून बर्डन येऊन जातं. आणि आपण काय करतो, दबावाखाली तिथे जातो. आपल्या मनामध्ये एक भीती असते, भीती घेऊन आपण तिथे जातो आणि तिथे नक्कीच सिली मिस्टेक करून येतो. अशा सिली मिस्टेक जर टाळायचं असेल तर 24 तासात कमी बोलायचं, आपलं आपलं राहायचं, आपलं आपलं फोकस करायचं. पेपर झाल्यानंतर आपण खूप बोलूयात, पण पेपर व्हायच्या अगोदर, पेपरला जाण्याच्या अगोदर व्यवस्थित शांतपणे राहून काहीच करायचं नाही, व्यवस्थित राहायचं आणि एकदम सायलेंटली पेपर द्यायचा. आणि जास्त ओव्हर कॉन्फिडंट पण नाही व्हायचं, कारण की खूप सारे विद्यार्थी मी असे बघितले की ओव्हर कॉन्फिडंट मध्ये जातात, टिक मार्क करून येतात, नंतर कळतं अरे हा हे तर चुकीचं आहे, मग असं करतात. या चुका टाळायच्या, असं करायचं नाही. आपल्याला ओव्हर कॉन्फिडंट नाही, पण आपल्याला आपल्या उत्तरावर कॉन्फिडंट राहायचंय. त्याच्यानंतर आपल्याला जी एक भीती आहे ती भीती आपल्याला आपल्या पेपरबद्दल फिअरलेस राहायचंय. जी भीती आहे ती घालून द्यायची. काय भीती, जे होईल ते होईलच, ज्याचा आपण अभ्यास केलाय तसं आपल्याला येणारच आहे, जे नाही केलाय त्याचं नाही येणार आहे. व्यवस्थित आपल्याला एक व्यवस्थितरित्या एक टाइम फॉलो करायचा आहे, भीती भीती वाटून द्यायची नाही, व्यवस्थित राहायचं. आणि जेवढा आपण अभ्यास केलाय तेवढेच आपल्याला स्कोअर येणार आहेत. आपण जर 100% अभ्यास केलाय 100% स्कोअर आपल्याला नक्की येणार आहे. त्याच्यानंतर सहावा मुद्दा तुमचा असा की तुम्ही काय करतात की प्रश्नावर अडकून राहतात. काय राहतात? अडकून राहतात.
तर पहिला प्रश्न नाही येते, लगेच जम्प करा दुसऱ्या प्रश्नाकडे, लगेच तिसरा प्रश्न, पटापट असं सोडवत चला. जे नाही येते ते शेवटीला करा, कारण की टाइम मॅनेजमेंट इथे चुकत असतं. या सर्व गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर काहीही अडचण असली तर 9172278378 हा माझा नंबर आहे. याच्यावर तुम्हाला प्रॅक्टिस क्वेश्चन्स लागले, काहीही लागले तरीही तुम्ही मला टेक्स्ट करून विचारू शकतात. आणि संध्याकाळी 7 ते 9 पर्यंत तुमचे लेक्चर्स चालतात स्कॉलरशिपचेच. सर्व लेक्चर्सवर तुमची क्वेश्चन प्रॅक्टिस चालू आहेत, व्यवस्थित या, तिथे अटेंड करा. आणि अजूनही काही अडचण असली तर ऋषी कदम तुमच्यासोबत कायम आहे.